नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. बघा, आपला हरभरा हा त्र्याहत्तर दिवसाचा झालेला आहे. केलेलं क्षेत्र आहे आपण आणि त्र्याहत्तर दिवसाचा जो हरभरा आहे, हे घाटे आहे असे. हे घाटे पोचणीतील हरभरा भरण हे आपली तिसरी फवारणी आहे बघा. कारण आपण आता लगेचच याला पाणी देणार आहोत तिसरं. बघा, एम एम ॲक्टिन घेतला आहे आपण पंधरा ग्रॅम या या पंप्याला. त्यानंतर हे जिब्रेलिक ॲसिड घेतलं चाळीस milli, N P K zero बावन्न चौतीस. बघा, झिरो बावन्न चौतीस. आणि हे कस्टोडिया <clears throat> विलसूत्राचं विल्टेज हे बुरशीनाशक घेतलेलं आहे. म्हणजे कीटकनाशकमध्ये एम एम ॲक्टिन झिरो बावन्न चौतीस, बुरशीनाशकमध्ये हे विल्टेज कस्टोडिया आणि आपलं जिब्रेलिक ॲसिड. अशा प्रकारचा हा आपला फवारा आहे, तिसरा फवारा आहे घाटे भरणीचा. नमस्कार मित्रांनो.